श्री स्वामी समर्थ. सौंदत्तीच्या रेणुकाची यात्रा चालू झाली आहे, म्हणून मी तुम्हाला रेणुकाची काही गीतं म्हणून दाखवते. तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. उध गाई उध उध उध. जाते डोंगराला बाई उशीर का ग झाला, जाते डोंगराला बाई उशीर का ग झाला. सौंदतीची रेणुका ग आहे सोबतीला, सौंदतीची रेणुका ग आहे सोबतीला. रेणुका ग बोलईती कर लिंबाची ग भाजी, रेणुका ग बोलईती कर लिंबाची ग भाजी. रेणुका ग जेवाईला झाली बाई राजी, रेणुका ग जेवाईला झाली बाई राजी. जाते डोंगराला बाई उशीर का ग झाला, जाते डोंगराला बाई उशीर का ग झाला. सौंदतीची रेणुका ग आहे सोबतीला, सौंदतीची रेणुका ग आहे सोबतीला. रेणुका ग बोलईती कर दही भात, रेणुका ग बोलईती कर दही भात. डोंगराला जाऊ बाई दिस बुडाईच्यात, डोंगराला जाऊ दिस बुडाईच्यात. जाते डोंगराला बाई उशीर का ग झाला, जाते डोंगराला बाई उशीर का ग झाला. सौंदतीची रेणुका ग आहे सोबतीला, सौंदतीची रेणुका ग आहे सोबतीला. रेणुका ग बोलईती कर पुरण पोळी, रेणुका ग बोलईती कर पुरण पोळी. तू ग माझी भगत ग आहे सग भोळी, तू ग माझी भगत ग आहे सग भोळी. जाऊ जाऊ डोंगराला बाई उशीर का ग झाला, जाऊ डोंगराला बाई उशीर का ग झाला. सौंदतीची रेणुका ग आहे सोबतीला, सौंदतीची रेणुका ग आहे सोबतीला. रेणुका ग बोलईती कर अंबिल घुगरी, रेणुका ग बोलईती कर अंबिल ग घु घुगरी. जाऊ डोंगराला झोप बैल ग गाडी, जाऊ डोंगराला झोप बैल ग गाडी. जाऊ डोंगराला बाई उशीर का ग झाला, जाते डोंगराला बाई उशीर का ग झाला. सौंदतीची रेणुका ग आहे सोबतीला, सौंदतीची रेणुका ग आहे सोबतीला. सौंदतीची रेणुका ग आहे सोबतीला. उध गाई उध उध उध.